मटार, पालक, गाजर, मुळा, टॅमॅटो, बटाटे, कणीस यासारख्या शाक भाज्यांसह द्राक्ष, डाळिंब, संत्रे, खरबूज, कलिंगड आणि सफरचंदासारख्या अनेक फळांची आकर्षक आरास लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिरात करण्यात आली होती. श्री दत्त महाराजांना परिधान केलेल्या भाज्यांचा सुरेख हार, विविध प्रकारच्या भाज्यांनी सजवलेले मंदिरातील खांब, विविध रंगी फळांचे तोरण आणि कळसापासून पायथ्यापर्यंत लावलेला ऊस असे मनोहरी दृश्य भाविकांना पाहायला मिळाले. शाकंभरी पौर्णिमेनिमित्त बुधवार पेठेतील श्रीमती लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर ट्रस्टतर्फे दत्त मंदिरामध्ये एकावन्न प्रकारच्या फळ आणि भाज्यांची वापर करून आरास साकारण्यात आली. दत्त मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवराज कदम जहागीरदार, कार्यकारी विश्वस्त ॲडव्होकेट रजनी उकरंडे, कोषाध्यक्ष युवराज गाडवे, उत्सव प्रमुख महेंद्र पिसाळ, उपउत्सव प्रमुख अक्षय हलवाई, विश्वस्त ॲडव्होकेट प्रताप परदेशी, डॉक्टर पराग काळकर, सुनील रुकारी, राजेंद्र बलकवडे यावेळी उपस्थित होते. उद्योजक अतुल साखरपे, आर्या साखरपे, ओम साखरपे यांच्या हस्ते सकाळी दत्तयाग पार पडला. ॲडव्होकेट शिवराज कदम जागीरदार म्हणाले, प्राचीन काळी पृथ्वीवर जेव्हा दुष्काळ पडला होता तेव्हा या संकटातून बाहेर येण्याकरता ऋषीमुनींनी देवीची आराधना केली. त्यावेळी देवीने प्रसन्न होऊन पृथ्वीवरील दुष्काळ दूर केला. सगळीकडे सुख समृद्धी नांदू लागली. त्यामुळे अन्नदात्या शाकंभरी देवीचे पूजन केले जाते. याची माहिती आजच्या पिढीला व्हावी यासाठी आरास करण्यात आली. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यासह कळसापासून पायथ्यापर्यंत शंभर भारे ऊसाची आरास करण्यात आली आहे. कलिंगडामध्ये नक्षीकामाने साकारलेल्या श्री दत्त महाराज, श्री शंकर महाराज, श्री स्वामी समर्थ, संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या प्रतिकृती भाविकांचे लक्ष वेधून घेत आहेत. तसेच भाज्यांची आगळी वेगळी रांगोळी पाहण्याची संधी या निमित्ताने पुणेकरांना मिळाली. ही सजावट रविवार चार जानेवारीपर्यंत दिवसभर भाविकांना पाहण्यास खुली राहणार आहे. तरी भाविकांनी अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन त्यांनी केले.
नमस्कार. श्रीमती लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर ट्रस्टतर्फे दरवर्षीप्रमाणे शाकंभरी पौर्णिमेला श्री दत्त महाराजांसमोर एक्कावन्न प्रकारच्या शाक भाज्या, फळे, फुले यांची नयनरम्य आरास केली जाते. आज शनिवार तीन जानेवारी दोन हजार सव्वीस तसेच उद्या रविवार चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी ही सगळी आरास सर्व भाविक भक्तांना पाहण्यासाठी खुली असेल. यावर्षीचं विशेष आकर्षण म्हणजे महाराजांना या ज्या भाज्या आहेत त्यापैकी निवडक भाज्यांची एक माला तयार करून त्यांना अर्पण करण्यात आलेली आहे. मंदिराला जवळजवळ शंभर भारे ऊसांची बाहेरून सजावट करण्यात आलेली आहे. फळांची मांडणी मंदिरामध्ये करण्यात आलेली आहे आणि सकाळपासून भाविकांचा खूप मोठा ओघ ही सजावट पाहण्यासाठी येत आहे. तरी मी ॲडव्होकेट शिवराज कदम जहागीरदार, अध्यक्ष, श्रीमती लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर ट्रस्ट, सर्व भाविकांना आवाहन करतो की त्यांनी आज शनिवारी आणि उद्या रविवारी ही सजावट पाहण्यासाठी अवश्य श्री दत्त महाराजांच्या मंदिरात यावे, दत्त महाराजांचे दर्शन घ्यावे आणि सजावट पाहावी. धन्यवाद.